देशातील फॅशन इंडस्ट्री खूप वेगाने पुढे जात आहे. त्यानुसार व्यावसायिकांची मागणीही वाढत आहे. तरुण मंडळी याला करिअर म्हणून अधिकाधिक स्वीकारत आहेत. इथे करिअरच्या अनेक संधी आहेत. चित्रपट आणि टी व्ही इंडस्ट्रीला जवळजवळ I T इंडस्ट्रीचा दर्जा आहे, कारण सर्व बड्या स्टारचे स्वतःसाठी वेगवेगळे डिझायनर असतात. आजकाल शूजपासून कपड्यापर्यंत आणि साड्यांपासून सूटपर्यंतच्या डिझाईनवर काम केले जाते. त्यात करिअर करून तुम्ही लाखो रुपये कमवू शकतात. अशाच फॅशन इंडस्ट्रीमध्ये अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या शीतल आणि भक्ती मॅम आपल्या बदलापूर शहरामध्ये प्रथमच फॅशन शोचं आयोजन करत आहे. आठ डिसेंबर रोजी बदलापूर पश्चिम विभागामध्ये पाटील पेट्रोल पंपच्या समोर असलेल्या सर्वोदय हॉलमध्ये हा फॅशन शो होणार आहे. मॉडेलिंग आणि मेकअप इंडस्ट्रीमध्ये जर तुम्ही करिअर करत असाल तर तुमच्यासाठी हा फॅशन शो एक सुवर्ण संधी ठरणार आहे. यामध्ये तुम्हाला भरपूर असे फायदेही आहेत, जसे की grooming, trophy, certificates, media bite, ramp walk, photos, makeup, hairstyle आणि एवढं नाही तर जेवणाची सुद्धा व्यवस्था इथे आहे. हा फॅशन शो बदलापूर शहरातील सर्वात पहिला आणि सर्वात मोठा फॅशन शो ठरणार आहे. या शोमध्ये विजेता ठरणाऱ्यांना छान असं बक्षीस देखील देण्यात येणार आहे. पहिल्या क्रमांकाच्या विजेत्याला इथे पाच हजार रुपये रक्कम मिळणार आहे, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्याला गिफ्ट हॅम्पर्स मिळणार आहेत. त्याचबरोबर सहभाग घेणाऱ्यांना इथे ट्रॉफी आणि सर्टिफिकेट्स देखील मिळणार आहे. लहान मुलांसाठी हजार तर मोठ्यांसाठी दोन हजार देऊन तुम्ही इथे सहभाग नोंदवू शकता. बदलापूर शहरामध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा फॅशन शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भरपूर अशा विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थ्यांसह भरपूर असे मेकअप आर्टिस्ट, त्याचबरोबर भरपूर अशा विविध क्षेत्रातील मॉडेल्सनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. या फॅशन शोचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे विविध क्षेत्रातील कलाकारांच्या कलागुणांना वाव देणे आणि त्यांना एक छान असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही या फॅशन शोमध्ये सहभागी होत असाल तर तुम्हाला फक्त कॉस्ट्यूम वेअर करायचं आहे. तुमचं मेकअप, त्याचबरोबर ग्रूमिंग आणि फॅशन शोमध्ये कसं चालायचं, कोणती थीम असणार, या सर्व काहींचं प्रशिक्षण तुम्हाला इथे दिले जाणार आहे. त्याचमुळे जर तुम्ही सुद्धा विचार करत असाल या फॅशन शोमध्ये सहभागी होण्याचा तर आत्ताच दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि तुमचा सहभाग नोंदवा. अशाच ताज्या बातम्यांसाठी बघत रहा आपले बदलापूर.
कोण कोण याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतं? जसं की आठ डिसेंबरला आपला शो होणार आहे आणि सर्वोदय हॉलमध्ये आपला शो आहे, बरोबर?
बदलापूर वेस्टला सर्वोदय हॉलमध्ये हा आपला शो होणार आहे, फॅशन शो. तर अ, कोण कोण याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतो?
तीन वर्षापासून ते साठ वर्षापर्यंत कोणीही याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतं.
अ, याच्यामध्ये कशा पद्धतीने अशी ट्रेनिंग वगैरे काही करून घेणार आहात का तुम्ही?
हो, आपल्याला त्याच्या एक दिवस आधी ग्रुमिंग राहणार आहे. ग्रुमिंग म्हणजे शिकवलं जाणार की कोण कसं चालायचं, कसं उभं राहायचं, हे सगळं आपण त्यांना शिकवणार.
बेनिफिट म्हणजे हा की हा पहिल्यांदाच आपण बदलापूरमध्ये करत आहोत, त्यामुळे हा बेनिफिट या सगळ्यांना जो मॉडेलिंग करिअर ज्यांना चूज करायचा आहे किंवा एक सेल्फ कॉन्फिडन्स निर्माण करायचा आहे, त्यासाठी हा प्लॅटफॉर्म तुम्हाला नक्कीच बेनिफिट बनेल. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला क्राऊन, सॅशे आणि V I P guest entries ह्याचे पण फोटोशूट्स तुम्हाला मिळतील. हा बेनिफिट, खूप सारे बेनिफिट्स आहेत.
स्पॉन्सरसाठी बेनिफिट म्हणजे हा आहे की त्यांना आपण लाईव्ह स्टेजवर बोलवणार आहोत आणि त्यांचा प्रोडक्ट आपण एका मॉडेलच्या हातात देऊन त्यांचा वॉक राहणार आहे स्टेजवर, की जेणेकरून त्या प्रोडक्टचा जो आपला येस, ती होणार ती होणार तिथे.
ॲडव्हर्टायझिंग आहे ती ऑटोमॅटिकली होणार.
बदलापूर शहरात प्रत्येक कुटुंबात, गल्ली बोळात फक्त आपले बदलापूर.